सर्वांना सविनय जय भीम. आज चौदा एप्रिल आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आपण सर्व भारतभर तसेच जगभरात साजरी करत आहोत. आणि या जयंती विशेष ग्रेट भेटमध्ये आज पाहुणे म्हणून आहेत के डी कांबळे साहेब. स साहेब, तुमचं जयंती विशेष मुलाखतीमध्ये खूप खूप स्वागत. आणि मला सांगायचा आनंद होतोय की केशव कांबळे हे joint chief executive officer khadi ग्रामोद्योगमधून सेवानिवृत्त झालेले आहेत. तसेच ते अनेक उद्योजकांना तसेच विशेष करून कृषी आधारित उद्योगांना सेटअप करण्यासाठी मदत करतात आणि फूड टेक्नॉलॉजिस्ट आहेत. आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. सर, आज जयंती आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची, काय सांगाल?
सर्वांना सप्रेम जय भीम.
हम्म.
आज परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण भारतामध्ये आणि संपूर्ण जगा विश्वामध्ये साजरी करत आहे. त्यामुळे अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि याच्या आनंदाच्या दिवसामध्ये सर्वांनी आपल्या स्पिरिटनं, बाबासाहेब स्पिरिटनं पुढे येऊन त्यांच्या चळवळीला पुढे नेण्याचं काम करूया.
हम्म. हम्म.
आजच्या दिवशी असे आपण एक प्रतिज्ञा करूया.
तुमच्या बालपणाविषयी जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुमचं बालपण म्हणजे अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये गेलेलं आहे, तर काय नवीन पिढीला थोडीशी ऊर्जा मिळेल, तर बालपणाविषयी काय सांगाल तुमचं?
माझा जन्म एकोणीसशे पंचावन्नमध्ये पट्टेवडगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथे झालेला आहे.
हम्म.
आणि बालपण बालपण म्हणजे काय असतं हे कधी पाहिलंच नाही आहे.
हम्म.
पहिल्यापासून मी अगदी म्हणजे अतिशय कठीण परिस्थितीतून आपण पुढे आलेलो आहे. त्याच्यामध्ये वडील वयाच्या चौथ्या वर्षीच एक्सपायर झाले, आठवण पण नाही त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि आईने पार्वती तिने पूर्ण आयुष्याचं तिनं स्वतःचं काबाड कष्ट करून तिचं एक मोठं स्वप्न होतं की माझा काहीतरी मुलगा मोठा होईल म्हणून तिनं शिक्षणासाठी संपूर्ण मदत केली, प्रोत्साहन दिलं गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा पद्धतीनं नंतर मग <clears throat> चौथी बोर्डला तिथं मी बोर्डच्या डिव्हिजनमधून मी पहिला आलो गेलो त्या ठिकाणी.
हम्म. बर.
नंतर मी पुढे नंतर शिक्षणासाठी परळी वैद्यनाथला गेलो गेलो सातवी ते दहावीपर्यंत शिक्षण त्यावेळेला अतिशय चांगलं शिक्षण मिळालं गेलं, संस्कार मिळाले गेले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी पुन्हा परत मॅट्रिकला मी शाळेमध्ये अगदी मेरिटनं पास झालो गेलो. अजूनही त्या शाळेला यशाचे मानकरी म्हणून तिथं नाव कोरलेलं आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि हे सगळं करत असताना हॉस्टेलमध्ये आपण राहिलो, हॉस्टेलमधलं जीवन पाहिलं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर हे सगळं करताना परिस्थिती कुठलीही आपल्याला मध्ये अडवू येऊ शकत नाही आहे.
हम्म.
तर मनात जर ध्येय असलं, जिद्द असले, तर अशा पद्धतीने मी एक एकदम म्हणजे ऑटो इन्स्पायरिंग झालेलं असल्यामुळं की परिस्थिती मला कधी आडवी आली नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे ते नंतर बहात्तरला मॅट्रिक पास झालो. त्याच्यानंतर मिलिंद विद्यालय सायन्स औरंगाबादला म्हणजे प्रवेश दिला गेला. त्या ठिकाणी म्हणजे बी एस सी केमिस्ट्री झाली गेली त्याच्यामध्ये ऑनर्समध्ये. नंतर बी एस सी केमिस्ट्री नंतर पुन्हा बी टेक फूड म्हणून परभणी कृषी विद्यापीठातून मी एटी वनला पास झालो गेलो त्याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीनं फार मोठ्या म्हणजे चांगल्या करिअरनं बाहेर पडलो गेलो. आणि माझं निकाल लागण्याच्या अगोदरच मी नाफेडला याचे फूड सायंटिस्ट म्हणून माझे त्याचे तिथं लागलो गेलो त्याच्यामध्ये दिल्लीला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्यामध्ये. अशा पद्धतीनं हे शिक्षणाचं म्हणजे पहिल्यापासूनचं शिक्षण अशा पद्धतीनं झालं की संस्कार घडले गेले. मिलिंद कॉलेजला असताना त्यावेळेला बाबासाहेबांचं खूप जवळून संबंध आले, बाबासाहेबांच्या साहित्य संपूर्ण वाचलं गेलं आणि हे संपूर्ण झाल्यामुळं अतिशय म्हणजे प्रेरणादायी राहिलं गेलं. आणि बाबासाहेबांचे त्या ठिकाणचे आचार विचार, संघटन, त्यांचं कौशल्य, त्यांचे चळवळ याच्यातून पूर्ण म्हणजे भारावून गेलो होतो. आणि असं वाटलं होतं की आपण शिक्षण सोडून बुद्धाचं म्हणजे मार्गाने जावं, म्हणजे भिक्खू व्हावं असं पण म्हणजे केला होता त्या विचार. परंतु आईने सांगितलं की बेटा तू भिक्खू भिक्खू तर तू जातील, परंतु तू काय असं काय केलं पाहिजे की तू जेणेकरून लाखो लोकांना तुझ्यापासून फायदा होऊ शकेल आणि त्या माध्यमातून तू म्हणजे करायला पाहिजे. म्हणून मी पुढचं शिक्षण कंटिन्यू केलं आणि अशा पद्धतीनं यशस्वीपणे पुढचे सर्व्हिस वाटचाल सुरू झाली.
नामदेव उमाजी वीर तुमच्या आयुष्यात माझ्या आयुष्यात खूप गेम चेंजर राहिलेले आहेत. तर काय तो त्यांचा कसा तुमचा काय पहिली भेट कधी झाली, काय आहे सांगा?
ॲक्च्युली नामदेव उमाजी वीर हे ग्रामसेवक म्हणून जेव्हा मी फिफ्टी नाईन इयर्स म्हणजे नाईन्टीन फिफ्टी नाईनला ते ग्रामसेवक म्हणून तिथं आले पट्टेवडगावला.
बरं.
आणि तिथं आल्यानंतर तिथं गावीकडं आपल्याकडे दोन चार दोन तीन घरं असतात त्याच्यामध्ये. नंतर मग आमच्याकडे आईने म्हणजे आपल्याकडे ऑलरेडी एखादा एक्स्ट्रा आहे घर, मग त्या ते आमच्याकडे तिथं राहायला आले त्या ठिकाणी. आणि असं वाटतं की ते म्हणजे वडीलचं वडील एक्सपायर व्हायला नंतर ते वीर साहेब हे तिथं येणं आणि एक योगायोगच झाला की त्यांनी असं काय रिलेशन तयार झालं गेलं लहानपणापासून. त्यांच्यापासून मला खूप मदत झाली, प्रेरणा मिळाली, आईला पुन्हा एक सपोर्ट राहायला गेला त्याच्यामध्ये. आणि असं म्हणजे असं वाटलं नाही की ते तिथं म्हणजे पालीहून इथं आले तर ते ते एक म्हणजे फॅमिलीचा एक पार्ट बनला गेला त्यांचा. म्हणजे एक म्हणजे आईचं आणि त्यांचं एक बहीण भावाचंच रिलेशन राहिलं गेलं त्यामध्ये. सुखादुखाला त्यांनी मदत केली गेली त्यांनी नंतर. आणि हळूहळू त्यांनी बरेचसं शिक्षणामध्ये त्यांनी छोटे छोटे जे काही म्हणजे पुस्तकं वह्या वगैरे त्या काळात असतात त्यांनी तर त्यांनी पुरवठा करत राहिले त्याच्यामध्ये. आणि असं करत करत इतकं चढ संबंध आले की त्यांचे मुलं, पहिली मुलगी तिथंच जन्म त्याच्यामध्ये, तिचं नाव उषा आहे आणि दुसरा एक मुलगा झाला त्यांना. नंतर पण असं करत आमचे माझं तिथं बीटेक शिक्षण झाल्यानंतर त्या काळामध्ये त्यांनी बरेचसे म्हणजे त्यांना जेवढे काही शक्य आहे मदत तसं म्हणजे करत राहिले त्याच्यामध्ये. आणि नंतर योगायोगाने असं झालं की ते म्हणजे जे आमच्याकडं तिथे राहायला आलेले होते, ग्रामसेवक होते त्या ठिकाणी.
हं. हं.
नंतर जेव्हा मला लग्नासाठी बाहेरून स्थळ येत राहिले, परभणीचा एक पोलीस ऑफिसर आला होता त्या ठिकाणी आणि ते म्हणले की बाबा आता असं असं तुम्हाला आम्हाला मुली द्यायची चालेल.
हं. हं.
तर आईने सांगितले की आम्ही अगोदर ठरवून गेलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठं मुलाला देणार नाही, ते मुली आम्ही कुठं पाहणार नाहीत.
हं. हं.
आणि त्याची जी मुलगी होती ती नंतर माझी म्हणजे ते मला दिली गेली, ती माझी आता धर्मपत्नी म्हणून आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि पहिल्यापासून आम्ही एकदम लहान असताना वाढल्यामुळं एक एकमेकाचे आई वडिलांचे एकमेकांचे रिलेशन्स असं वाटतं की जसं म्हणजे एकदम फॅमिली रिलेशन त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
त्यामुळे आता जवळजवळ आता मी सिक्स्टी नाईन इयर्स कंप्लीट करत आहे.
हं.
आयुष्याचे बरेचसे थर्टी फाय इयर्स सर्व्हिस झाली गेली त्याच्यामध्ये, अतिशय चांगल्या पोझिशन एन्जॉय केले गेल्या, म्हणजे पूर्ण झाल्यात.
हं. हं.
तर हे सगळं करत असताना ते मी नेहमी सांगतो की त्यांनी जे मदत केली गेली, आमचे दुसरे भाऊ होते त्याच्यामध्ये, त्यांनी पण अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे एक मॉरल सपोर्ट केला गेला त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर त्या जाणीव ठेवून मी पुढे नंतर एकदम म्हणजे एकोप्याने राहिलो, प्रगतीवर गेलो त्याच्यामध्ये. आणि शेवटपर्यंत आनंद वाटतो की त्यांचं संपूर्ण आयुष्य रिटायरमेंट नंतर, रिटायरच्या अगोदरसुद्धा जेव्हा मी चांगलं कमवायला लागलो की त्यांना I have taken care of the hims actually.
हं.
त्यांचे मी नंतर ज्यांनी जे मला काही मदत केली, started to giving back to the society, त्यांना मदत केली गेली, त्यांचे माझ्याकडे जास्तीत जास्त माझ्याकडे त्यांनी राहिले गेले आणि अतिशय आनंदाने त्यांचा शेवट झाला गेला.
हं. हं.
म्हणून हे जे नातं होतं ते मला वाटतं की ते पुनर्जन्माचं काहीतरी म्हणजे एक संबंध असू शकेल की जेणेकरून आम्ही राहिलो त्याच्यामध्ये आणि शेवटपर्यंत त्यांनी मुलासारखं प्रेम केलं गेलं, आनंदाने राहिलं त्याच्यामध्ये सर्व.
हं.
तर ते हा जो संबंध आहे तर अविस्मरणीय एक संबंध आहे त्याच्या लाईफमधला.
खादी ग्रामोद्योगमध्ये तुम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि महात्मा गांधी यांनी चालू केलेलं केंद्र सरकारचं जे काही उपक्रम आहे, तर तुमचा तो अनुभव कसा होता? खादी ग्रामोद्योगमध्ये तुम्ही अनेक उपक्रम देश आणि भारतभरातही तुम्ही केलेले, तर काय तुमचा अनुभव नेमका?
ॲक्च्युली मी स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो की खादी ग्रामोद्योग आयोग भारत सरकारचा उपक्रम आहे आणि महात्मा गांधीजींनी स्वातंत्र्य काळामध्ये देश स्वतंत्र करण्यासाठी लोकांमध्ये जी चळवळ निर्माण केली गेली, स्वदेशी वापरा, स्वदेशी वापर करा, बाहेर फॉरेनच्या कपड्यावर बहिष्कार करा, आणि त्या लोकांना त्याच्या त्या निमित्ताने लोकांना युनाईट केले गेलं त्यामध्ये. आणि त्याच्या माध्यमातून एका प्रत्येक म्हणजे गावागावामध्ये चरखे, सूत कातणं, त्यापासून कपडा तयार करणं, अशामध्ये एक संघटन तयार झालं. आणि त्या खादीच्या मुवमेंटमधून, चळवळीमधून देशाला स्वतंत्रासाठी गांधीजींनी म्हणजे त्या चळवळीमधून त्यांनी पुढे आणलं गेलं आणि त्याच्यानंतर देश स्वतंत्र झाला गेला.
हं.
तर अशा खादी ग्रामोद्योग आयोगाचे जे उद्देश आहेत की ग्रामीण भागातील लोकांनी ग्रामीण भागातच राहावं, ग्रामीण भागातील जे काही साधन संपत्ती जे आहे तिथं त्याचा वापर करावा आणि त्याचा वापर करून त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन प्रोडक्ट तयार करावे आणि लोकांना रोजगार द्यावा, जेणेकरून की ग्रामीण भागातले लोक शहरात जाऊन अतिशय म्हणजे छोटे छोटे कामं करतात, त्यापेक्षा ग्रामीण भागात राहून त्यांनी स्वतःचा उद्योग करून स्वतः स्वावलंबन कसं व्हायला पाहिजे ह्याचे एक मुख्य उद्देश होते.
हं.
आणि त्या उद्देशाच्या निमित्तानं देशभर खादी ग्रामोद्योग आयोगाचं नेटवर्क पसरलेलं आहे.
हं.
प्रत्येक राज्यामध्ये स्टेट ऑफिसेस असतात, स्टेट डायरेक्टर म्हणून लोक तिथे काम करतात, त्यांचे ने नेटवर्किंग असते. आणि योगायोगानं मी म्हणजे खादी म्हणजे खादी कमिशनला जॉईन होण्यापूर्वी Modern Food Industry Government of India त्याचं मी प्रोडक्शन मॅनेजर, कॉर्डिनेटर मॅनेजर होतो अहमदाबादला.
हं.
सात वर्ष मी तिथं राहिलो गेलो.
हं.
नंतर खादी कमिशनला मी जॉईन झालो डेप्युटी डायरेक्टर म्हणून.
हं.
Deputy Director Central Palm Growing Palm Product Institute चेन्नईला माझी पोस्टिंग झाली गेली.
हं.
आणि दीड वर्षामध्येच म्हणजे पाम शुगर आणि पाम जागरी पासून वेगवेगळे पदार्थ तयार केले, बिस्किट तयार केले, चॉकलेट तयार केले, कोल्ड्रिंक तयार केलं, जे की म्हणजे नॅचरल बेसवर राहिलं गेलं त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर पाम इंडस्ट्री हा सगळ्यात मोठा एक उद्योग आहे ज्याच्याकडून twenty nine crores palm available आहे देशामध्ये.
हं.
त्याच्यामध्ये nine crores palm trees are tappable आहेत आणि तीन लाख त्यांना रोजगार मिळतो त्याच्यामध्ये.
हं.
त्यानंतर मी मुंबईला म्हणजे ते त्यांचं कार्य पाहून मला त्यांनी मुंबईला गेलं आणि दीड वर्षामध्ये डायरेक्टर झालो.
हं.
म्हणजे डायरेक्टर म्हणजे Director Food Industry, Director Chemical Base Industry, Director Forest Industry, Leather Industries, Director Handmade Paper Industries, अशा बऱ्याचशा त्याच्यामध्ये मी राहिलो गेलो.
हं. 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 हं.
आणि त्यामुळं अनेक असा अनुभव गेला गेला. वीस वर्ष डायरेक्टर होतो म्हणजे ऑल इंडिया लेवलला त्याच्यामध्ये.
हं.
तर सेंट्रल बी रिसर्च इन्स्टिट्यूट पुण्याला राहिलो गेलो नंतर म्हणजे सायंटिस्ट म्हणून त्याच्यामध्ये डायरेक्टर बी किपिंग इंडस्ट्रीज आणि नॅशनल बी किपिंग प्रोग्राम आम्ही इम्प्लिमेंट केला गेला.
हं. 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 हं.
आता जे सध्या प्राईम मिनिस्टर सांगितले की honey mission programs, sweet revolution.
हं, हं. हं.
Actually दोन हजार दोनमध्येच खादी कमिशन ऑलरेडी हा म्हणजे खादी मिशनचा म्हणजे स्वीट रिव्होल्युशन म्हणून म्हणजे आपण हा कार्यक्रम इम्प्लिमेंट केला होता हनी मिशन प्रोग्राममधून आणि त्यामध्ये लाखो लोकांना रोजगार दिला गेला त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
आणि हनी प्रोसेसिंग प्लांट जवळजवळ दोनशे हनी प्रोसेसिंग प्लांट सेटअप केले गेले.
काय?
त्यानंतर मी जेव्हा म्हणजे स्टेट डायरेक्टर महाराष्ट्र होतो नाईन्टीन नाईन्टीला, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना म्हणजे सगळ्या संस्था उभ्या केल्या गेल्या.
हं.
त्यांना मग संस्थाला फायनान्शियल त्यावेळेला कमिशन डायरेक्टली फायनान्स करत होतं.
हं, हं.
नंतर प्राईम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जनरेशन योजना आले गेल्या आणि त्या माध्यमातून नंतर दोन हजार नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासून नंतर ते प्रोग्राम सुरू झाला आणि देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ग्रासरूट लेवलला याला मदत केली जात असते त्याच्यामध्ये.
हं.
नंतर मी त्याच्यानंतर ईस्टर्न झोनचा म्हणजे माझे प्रमोशन झालं गेलं झोनल हेड म्हणून आणि कलकत्त्याला माझी पोस्टिंग झाली गेली.
हं. हं.
ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, अंदमान निकोबार या राज्याचं मी बॉस म्हणून राहिलो गेलो, झोनल डेप्युटी म्हणून राहिलो गेलो आणि अतिशय चांगले म्हणजे लोकांना कसं म्हणजे उपलब्ध करता येईल त्याच्यामध्ये तर जास्तीत जास्त लोकांना सपोर्ट केला गेला.
हं.
आणि कुठल्याही म्हणजे परिस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आपलं गाव आपले लोक म्हणून काम केल्यामुळं मला कुठेही त्रास झाला नाही हे महत्त्वाचं सांगतो.
काम केलं.
म्हणजे नंतर बरेचसे माझे म्हणजे आयुष्यामध्ये चांगले लोक आले. रत्नाकर गायकवाड म्हणून एक सेवा आले होते त्यामध्ये, तर ते त्यांनी सुद्धा म्हणजे देशामध्ये असे म्हणजे क्रांती घडवून आणली गेली की खादी कमिशनला मोठ्या प्रमाणात त्यांनी म्हणजे बेसिक लोकांना म्हणजे कसं केलं, रुरल इंडस्ट्री एस्टेट कॉन्सेप्ट त्यांनी त्याचा आणला गेला त्यामध्ये.
हं. हं.
तसं असे बरेच क्लस्टर डेव्हलप योजना केल्या गेल्या आणि बरेचसे चांगले सीओ म्हणजे मिळाले गेले आयुष्यामध्ये.
हं.
जसे की जे एस मिश्रा होते, नंतर आमचे बरेचसे असे चेअरमॅन आले गेले, ईश्वर सिंग सगळे लोक आले गेले याच्यामध्ये.
हं. हं.
आणि या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांना कसं आपल्याला योगदान करता येईल, गव्हर्नमेंटने त्याला अतिशय मोठ्या प्रमाणात स्कीम आहे, त्याच्या बऱ्याच मोठ्या स्कीम आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि ग्रामीण भागातील लोकांनी जर खरोखर याचा उपयोग घेतला गेला तर पंचवीस लाखापर्यंत स्कीम आहे प्राईम मिनिस्टर एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रोग्रामची, आता ते पन्नास लाख झालेले आहे त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
लोकांना अतिशय मोठ्या प्रमाणात सबसिडी, पण जवळजवळ पंचवीस टक्के सबसिडी आहे जनरल कॅटेगरीला आणि शेड्यूल कास्टसाठी पस्तीस टक्के सबसिडी अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
नंतर खादीपासूनचे म्हणजे अतिशय खादी प्राईम मिनिस्टरने सुद्धा खादीला फार मोठा प्रोत्साहन दिलेला आहे, त्याच्याकरून की जास्तीत जास्त लोकांना पर्यंत खादी पोहोचली पाहिजे.
हं.
हँडस्पन हँडवून आहे आणि खादीचं एक असे वैशिष्ट्य आहे की गरमीमध्ये थंड असते, थंडीमध्ये गरम असते आणि फार मोठ्या प्रमाणात आता त्याच्यावर रिसर्च झालेला आहे त्याच्यामध्ये आणि न्यू डिझाईनचे कपडे तयार झाले त्याच्यामध्ये आणि प्रत्येकाने खादीचा आता वापर करण्यासाठी गव्हर्नमेंट सुद्धा आता प्रोत्साहन दिलेलं आहे.
हं.
म्हणून खादी ग्रामोद्योग येणाऱ्या काळामध्ये देशातलं एकमेव असं आहे की फॉर्टी पर्सेंट एम्प्लॉयमेंट कमिशनतर्फे दिलं जाते त्याच्यामध्ये.
हं.
अशा पद्धतीने एक मोठ्या म्हणजे एक योग आहे त्याच्यामध्ये आणि संपूर्णपणे ट्रान्सपरन्सी आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
जास्तीत जास्त लोकांना त्याच्या कुठल्या ऑफिस जायची गरज नाही, ऑनलाईन पद्धतीने ते सर्व कामं करू शकतात त्याच्यामध्ये.
हं.
अतिशय म्हणजे गोल्डन ऑपॉर्च्युनिटी अजूनही म्हणजे आजच्या पिढीला आहे की त्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे.
हं. सर, तुम्ही दोन हजार पंधराला खादी ग्रामोद्योगमधून सेवानिवृत्त झाला, त्यानंतरही तुम्ही स्वस्थ नाही बसलात. अनेक नवउद्योजक किंवा ज्या ॲग्रो प्रोसेसिंग कंपनीज आहेत त्यांना तुम्ही मार्गदर्शन करत राहता. तर नेमकं काय आहे सध्या सेवानिवृत्त ह्याच्यामध्ये तुम्ही काय करता ऍक्टिव्हिटीज?
ॲक्च्युली मी दोन हजार पंधरा रिटायरमेंट झालो गेलो आणि रिटायरमेंट झाल्यानंतर माझ्याकडे प्रचंड म्हणजे एक पस्तीस ते चाळीस वर्षाचा अनुभवाचा म्हणजे अनुभव होता, प्रचंड म्हणजे नॅशनल लेवलचा अनुभव होता.
हं. हं. हं.
त्यामुळे म्हणजे की माझ्याकडे जे ज्ञान आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, उद्योग आपण त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हं. हं. हं.
हे एक पॅशन म्हणून आता काम करतो त्याच्यामध्ये. म्हणजे I am a mentor to the startup.
बरं. बरं.
जे जे उद्योगांना ज्यांना कुठला उद्योग करायचा असेल त्यांना कुठला उद्योग करायचा आहे, त्याच्यामध्ये कुठून फंडिंग घ्यायचे, प्रोजेक्ट कसा करायचा आहे, कुठल्या स्कीमला कसं सबमिट करायचं आहे, त्याचे डॉक्युमेंटेशन कसं तयार करायचं, तर सेटअप करायला कुठल्या मशीन लागतात, कुठल्या पद्धतीने त्याच्या मालाची विक्री केली पाहिजे, टेक्नॉलॉजिकल कुठलं वापरले पाहिजे आणि हे सगळं त्यांना म्हणजे हँड होल्डिंगसाठी ए टू झेड आपण त्याला सपोर्ट करतो.
हं. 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 बरोबर.
म्हणून मी आता म्हणजे जे फूड टेक्नॉलॉजी म्हणजे असल्यामुळं ते आणि बेसिकली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स आला, एक्झिक्युशनचा एक्सपिरियन्स असल्यामुळं हे मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे हे करतो.
हं.
आणि मी आता आम्ही सध्या म्हणजे गव्हर्नमेंटच्या म्हणजे I am advisor to the foods and technologies याच्यामध्येच आहे.
अच्छा.
त्यानंतर मी ॲग्रो प्रोसेसिंग व्हॅल्युएशनचे एक्सपर्ट मेंबर आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रामध्ये.
हं.
मधल्या काळामध्ये नाथुपल्ली कॉर्पोरेशनला मी प्रोजेक्ट डायरेक्टर, प्रोजेक्ट मॉनिटरिंग सेलला त्याचं म्हणजे दोन वर्ष एक वर्ष काम झालं त्याच्यामध्ये.
हं.
आणि फार्मर प्रोड्युसर्स कंपनी ज्या आहेत, शेतकऱ्यांनी एकत्रित करून फार्मर प्रोड्युसर्स कशा तयार केल्या पाहिजे, नाबार्डचं मदत कसं पाहिजे, एन सी डीचं मदत कशी घेतली पाहिजे, त्याला गव्हर्नमेंटचं फंडिंग कसं आहे, हे त्याच्या मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये काम चालू चालू आहे.
हं. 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 हं.
आणि त्यांना कुठला उद्योग केला पाहिजे, त्यांना व्हॅल्युएशन कसं केलं पाहिजे, कुठल्या पदार्थाला कुठं मालाची विक्री केली पाहिजे, इंटरनॅशनल लेवलला कुठले कुठले स्टँडर्ड आहेत, हे संपूर्णपणे त्यांना गायडन्स करत असतो.
हं. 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 हं.
नंतर तसं आता मी एक कंपनी सेटअप केलेली आहे, Indian farmer producer trading company आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून आता हे करतो त्याच्यामध्ये.
हं.
आता नवीन एक अजून एक कंपनी सेटअप होत आहे त्याच्यामध्ये की खादी भारत ग्लोबल्स.
हं. हं.
देशात म्हणजे देशामध्ये कशा पद्धतीने हे ग्लोबल खादी नेलं पाहिजे इंटरनॅशनल लेवलला त्याच्यामध्ये आपण काम करतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि एक्सपोर्टला फार मोठा स्कोप आहे.
हं.
प्रत्येक राज्यामध्ये कशा पद्धतीने आपण युनिट सेटअप केलं पाहिजे यामध्ये तरी मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि जास्तीत जास्त लोकांना त्यांना उद्योगासाठी मी प्रवृत्त करत असतो.
हं.
प्रत्येक कॉलेज जात असतो त्याच्यामध्ये. बरेच गव्हर्नमेंटच्या बॉडीवर मी एक्सपर्ट मेंबर आहे.
हं.
राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरच्या बॉडीवर मी department of professional staff selection कमिटीचा मेंबर आहे त्याच्यामध्ये सर्व त्याच्यामध्ये.
वाह!
अशा पद्धतीनं अनेक कामं करतो की हे सगळे कामं एक पॅशन म्हणून करत असतो त्याच्यामध्ये.
हं.
आणि महिलांचं सेल्फ हेल्प ग्रुपला आपण कसं म्हणजे जे काही प्रोडक्ट बनतात त्यांना स्टँडर्डायझेशन कसं केलं पाहिजे, प्रोडक्टचं पॅकेजिंग कसं केलं पाहिजे, एक्झिबिशन करताना त्यांनी कुठल्या कुठल्या लेवलला आपण एक्झिबिशन केलं पाहिजे, इंटरनॅशनल लेवलला एक्झिबिशन कसं केलं पाहिजे, तर संपूर्ण पद्धतीने मी गाईड करत जातो त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
आणि हे करत असताना कुठल्याही पद्धतीनं त्या कुठल्याही बँकेला काही प्रॉब्लेम असले तर बँकेला जाऊन मी कॉन्टॅक्ट करतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
गव्हर्नमेंट लेवलचा कलेक्टर, कमिशनर त्या लेवलला कॉन्टॅक्ट करत असतो.
हं.
प्रत्येक राज्यामध्ये माझे म्हणजे संघटन त्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये. आणि प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठेही कुठला प्रोजेक्ट असला त्याच्यामध्ये तरी त्यांना म्हणजे एक संपूर्णपणे हँड होल्डिंग सपोर्ट करतो, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करतो, वेबिनार कंडक्ट करतो त्याच्यामध्ये सर्व.
हं. हं.
आणि सगळ्या मी खादी कमिशन असल्यामुळं, M S M E minister of small market industry असल्यामुळं पण मी आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सगळ्या स्कीमचं, minister of agriculture, minister of horticulture, NABARD, export promotion council अशा प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या स्कीमचं मी अपडेट ठेवलेलं आहे.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे एक नवीन नवीन पद्धतीने कुठले कुठले रूल्स आले आहेत, कुठले कुठले फंडिंग आहे, कशा पद्धतीने त्यांना म्हणजे फंडिंग करतो, हे संपूर्ण म्हणजे अपडेट ठेवलं आहे.
हं. हं.
त्यामुळे म्हणजे I don't feel I am retired, officially retire झालेलं आहे, परंतु ॲक्टिव्हली मी त्याच्यामध्ये काम करतो आणि that is a getting a great satisfaction.
हं, हं. हं. ठीक. Yes.
त्याच्यामध्ये Fortunately I fully settle झालेलं त्याच्यामध्ये, परंतु हे पॅशनमुळं I am feeling more and more life त्याच्यामध्ये.
हं.
आणि हे करत असताना मला म्हणजे विपसनाचं म्हणजे फार वेड आहे.
खरंच.
दररोज सकाळी साडेतीन ते चार, साडेतीनला उठत असतो त्याच्यामध्ये, ते सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन विपसना करतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
आणि बरेचसे म्हणजे प्रोफेसर पी एल धर आहेत, आमच्या I I टीचे प्रोफेसर आहेत, त्यांच्याकडे असतो.
हं.
तर म्हणजे रत्नाकर गायकवाड साहेब आहेत, त्यांच्याबद्दल म्हणजे बरेचसे विपसनामुळे जोडले गेले होते.
हं.
हे करत असताना I am really enjoying the peace, happiness आणि जे काही मी आयुष्यामध्ये असतं ते मला संपूर्ण मिळालेलं आहे.
हं. हं. हं.
त्याचा एक मला आनंद वाटतो. आणि मला जे सुख मिळालेलं आहे, मला जे म्हणजे इन्साईट मिळालेले आहे विपसनामुळे, ते लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, I am trying to connect with the peoples also.
हं. हं. तर मित्र, हे होते केशव कांबळे. खादी ग्रामोद्योग आयोगमधून ते जॉईंट सीईओ म्हणून रिटायर झालेले आहेत आणि त्यांनी आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या जागर मराठी चॅनलला मुलाखत दिली. अ, खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आज जयंती विशेष मुलाखतीमध्ये तुम्ही आलात आणि तुमच्या ज्ञानाचा नक्कीच प्रेक्षक, उप- आंबेडकरी चळवळीतील काही युवक, उद्योजक सर्वजण अ, तुमचं मार्गदर्शन मागतील. तुमचा नंबरही लिंकमध्ये देऊ. आणि आमचं जे चॅनल आहे जागर मराठी, हे मराठी भाषा संवर्धन प्रसाराचं काम करतं, त्यामुळे तुम्हाला एक हे पुस्तक मी भेट देत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जागर मराठीच्या आपण जे सी ओ म्हणून माझ्या मुलाखत घेतली,
हं.
अतिशय मला आनंद झाला की तुम्ही हे उत्तम कार्य करत आहात, की अशा लोकांना म्हणजे ज्यांचे म्हणजे इच्छा नाही आहे परंतु त्यांचं नॉलेज कसं पोहोचतात त्याचं, त्यासाठी तुम्ही इंटरव्ह्यू घेतला आणि जागर मराठीच्या वाहिनीमधून हे फार मोठं म्हणजे एकदम मोलाचं काम करता आणि हे हे चॅनल फार मोठ्या प्रमाणात घरोघरी जर पोहोचलं गेलं तर ज्यांच्या ज्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करायचं आहे लोकांमध्ये त्याच्यामध्ये, तर ते मोठ्या प्रमाणात हे कार्य होऊ शकेल.
हं. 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 हो.
म्हणून तुमच्या ह्या कार्याचं खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आणि अशाच पद्धतीनं तुम्ही म्हणजे असं कार्य करावं आणि जग समाजामध्ये प्रेरणा निर्माण करावी बाबासाहेब संघटनेबद्दल, उद्योजकाबद्दल, स्वावलंबाबद्दल बरंचसं काही करण्यासारखं आहे.
हं.
आणि this is a very good initiative you have taken it, so I highly appreciate it. आणि आता माझ्याबरोबर माझे ग्रँड डॉटर्स आहेत, Eva, she is very brilliant child आणि she reads, she is now she she qualified now.
Eva. <laughs> हो. Eva, you are on Jaagar Marathi channel. Look at this camera.
Yeah,
हा, bye <laughs>
say the bye. Thank you.
bye. अच्छा, खूप खूप धन्यवाद.
<laughs>
धन्यवाद.
Thank you very much. Thank you.